Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बापानेच मुलाचा खून केल्याची धक्कादायक घटना येवला तालुक्यातील कातरणी गावात घडली असून मुलगा दारू पिऊन आला असता माझ्या चांगल्या मुलीशी लग्न लावून न दिल्याने पत्नी मला सोडून गेली या कारणावरून बाप मुलांमध्ये भांडण झाले असता या भांडणामध्ये बापाने मुलाला उचलून रोडवर आपटल्याने यात मुलाचे डोके फुटून रक्तस्राव झाल्याने मुलगा मृत झाला असून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून बापाला अटक केली असून अधिक तपास पोलीस करीत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत संदीप बाळासाहेब आगवणे वय 32 राहणार कातरणी तालुका येवला जिल्हा नाशिक यास दारू पिण्याचे व्यसन होते. त्यामुळे त्याची पत्नी त्यास सोडून निघून गेली होती. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास मयत संदीप हा दारू पिऊन आला व त्याचे वडील बाळासाहेब अण्णासाहेब आगवणे वय 50 राहणार कातरणी तालुका येवला जिल्हा नाशिक यांच्याशी तुम्ही माझे लग्न चांगल्या मुलीसोबत केले नाही, ती मला सोडून निघून गेली असे म्हणून यांच्याशी भांडण करू लागला. कातरणी ते समिट रेल्वे स्टेशन जाणारे रोडवर कातरणी शिवारात त्या दोघांची मारामारी झाली. झालेल्या भांडणात बापाने मुलाला उचलून डोक्यावर आपटल्याने त्याच्या डोक्यास अंतर्गत गंभीर स्वरूपाची दुखापत होऊन अंतर्गत रक्तस्राव होऊन डोके फुटून तो मरण पावला असता या संदर्भात बापाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करीत आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला YouTube वर subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.